मुंबईसाठी पुढचे काही तास अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. बघा असं का, कारण मुंबईसह रायगडलाही पावसाचा रेड अलर्ट आहे. समुद्राला सकाळी 11 वाजून 24 मिनिटांनी मोठी भरती आली आहे. समुद्राला 4.75 मीटर इतकी भरती येणार आहे. मुंबईसह तळ कोकणामध्येही मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर आपण बघतोय अनेक ठिकाणी मुंबईमध्ये आज पावसाचं पाणी साचलेलं आहे. शिवाय पुढचे 2 ते 3 तास अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, कारण मोठी भरती ही मुंबईमध्ये येणार आहे. समुद्राला साधारणतः सकाळी 11 वाजून 24 मिनिटांनी भरती येण्याची शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून घेऊयात. विशाल, आपण बघतोय मोठी भरती जी आहे ती आज मुंबईमध्ये येणार आहे. आधीच मुंबईकरांचे हाल होत आहे, दुसरीकडे आता हा अलर्ट, अधिकचे अपडेट काय?
वेळेआधीच मान्सून जो आहे तो दाखल झालेला आहे आणि त्यात आता भरतीची वेळ जी आहे ती 11 वाजून 24 मिनिटाची आहे. त्यावेळी साधारण 4 मीटरच्या उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या उसळू शकतात आणि त्यामुळे शहरामधलं जे पाणी आहे साचलेलं ते समुद्रामध्ये सोडता येत नाही, कारण निचरा करण्याचा जो मार्ग आहे तो ब्लॉक केला जातो. त्यामुळे शहरामध्ये पाणी तुंबण्याची दाट शक्यता असते. अशातच हवामान खात्याने जे आहे ते रेड अलर्ट दिलेला आहे रायगड आणि मुंबई साठी. त्यामुळे जर पाऊस झाला तर मुंबईची तुंबई होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते.
धन्यवाद विशाल दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण पाहतोय आता आज मोठी भरती सुद्धा मुंबईमध्ये येणार असल्याचं कळतंय आणि त्यामुळे मुंबईकरांना सतर्कतेचं आवाहन जे आहे ते सध्या केलं जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.